हॅलो, नमस्ते प्रणिपात विद्यार्थी मित्रांनो. मी अभिषेक सावरकर, Engineer Abhi या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो पार्ट 2 आहे. आपण पार्ट 1मध्ये बघितलं विद्युत सहाय्यक म्हणजे MSETCLमध्ये विद्युत सहाय्यक होण्यासाठी पेपर पॅटर्न, त्याची इलिजिबिलिटी आणि आज आपण पाहणार आहे टॉपिकमधले असणारे सिलेबसचे टॉपिक, सिलेबस काय आहे, त्यासाठी कोणता आहे ते सुद्धा पाहणार आहेत. पेपर पॅटर्न सांगितला, एलिजिबिलिटी सांगितला, आज आपण बघणार आहेत टॉपिक, सिलेबसमध्ये कोणकोणते टॉपिक असतात ते. तर सुरू करतोय, लक्ष द्या. यामध्ये असतात सर्वात प्रथम नेटवर्क ॲनालिसिस. त्यालाच तुमचा ITI 10वी झाल्यानंतर हा मराठीमध्ये झाला असेल तर काही शब्द असतात मराठीमधले सुद्धा इंग्लिशमध्ये असतात पुस्तकामध्ये, तर मी दोन्ही लँग्वेजमध्ये सांगतो, ते लक्ष द्या. नेटवर्क ॲनालिसिस, त्यालाच सर्किट विश्लेषणसुद्धा म्हणतात. त्यानंतर इलेक्ट्रिकल मशीन्स, त्यालाच विद्युत मोटरसुद्धा म्हणतात. मशीन मी सांगितलं मशीनचं मागं, मशीन ही आहे की मेकॅनिकल ऊर्जेचं रूपांतर इलेक्ट्रिकलमध्ये करू शकतो किंवा इलेक्ट्रिकल ऊर्जेचं रूपांतर मेकॅनिकलमध्ये सुद्धा करू शकतो, त्याला मशीन म्हणतात. त्यानंतर नियंत्रण प्रणाली, त्यालाच कंट्रोल सिस्टीम म्हणू शकतो आपण. त्यानंतर पॉवर सिस्टीम विश्लेषण आणि नियंत्रण, इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर power system analysis and control असं म्हणतो आपण. त्यानंतर ॲनालॉग आणि डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स, ॲनालॉग आणि डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स. आणि ॲनालॉग आणि डिजिटल काय आहे आता हे? ॲनालॉग ते जे तुमच्या घरी जुने मीटर होते, जे तुम्हाला MSEBचं प्रेमपत्र येतो महिन्याचं, इतकं बिल आलं म्हणून. जुने मीटर जे होते ते काटे होते. जसे तुमचे शाईन गाडीचं मीटर आहेत ते कसं होतं, ॲनालॉग होतं, आकडे होतं आणि ते गोल गोल घुमत होतं. पण आता नवीन शाईन जे आलं आहे त्याला डायरेक्ट डिजिटल मीटर दिलेलं आहे. ते गोल गोल घुमत नाही, ते लाईट लागते त्यामध्ये आणि ते डायरेक्ट जनरेट होते. तर ते मीटर झालं डिजिटल आणि ॲनालॉग. हे मी सुद्धा कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी सांगितलं. त्यानंतर power system, power system details, तिची वर्क प्रणाली ते तुम्ही शिकले आहात ITIमध्ये. त्यालाच आपण म्हणू शकतो शक्तीचे विश्लेषण किंवा हे म्हणू शकतो सिस्टीम म्हणजे पद्धत, शक्तीची पद्धत. त्यानंतर वितरण, HT आणि LT, हाय ट्रान्समिशन लाईन आणि लोअर ट्रान्समिशन लाईन. त्यानंतर पॅरामीटर्स हे सुद्धा पाहिजे आहेत. पॅरामीटर्स म्हणजे काय? Resistance, capacitance, inductors, reactance, current, हे कोणकोणते पॅरामीटर झाले, त्याचे काय युनिट्स आहेत, हे सर्व गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. त्यानंतर इलेक्ट्रोमॅग्नेटिक, इलेक्ट्रोमॅग्नेटिक सिद्धांत म्हणजे थेरम म्हणतो आपण त्याला. इलेक्ट्रोमॅग्नेटिकवरचे असणारे फॅरेडोचे काही सिद्धांत आहेत. त्यानंतर वेगवेगळे सिद्धांत आहेत, ते बघा तुम्ही. कुलम्स लॉ आहेत वेगवेगळे, ते बघायचे आहेत तुम्हाला आणि शिकायचे आहेत. त्यानंतर पॉवर सिस्टीम ॲनालिसिस आहेत. नंतर ॲनालिसिस झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक उपकरणे, मापन, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अभ्यासायच्या आहेत. हे फक्त हेडलाईन्स आहेत. यावर एक एक धडा असते, त्या धड्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, त्यांचे जे सब हे असतात ते शिकायचं आहेत तुम्हाला. त्यानंतर बघा, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स आणि डिव्हाइस, पॉवर इलेक्ट्रॉनिक आणि डिव्हाइस. त्यानंतर लाईन फॉल्ट, लाईनमध्ये असणारे कोणकोणते फॉल्ट आहेत ते बघायचे आहेत. त्यानंतर विश्लेषणाची कामगिरी आणि विश्लेषणाची कामगिरी कोणकोणते असतात. त्यानंतर इलेक्ट्रिकल इन्स्ट्रुमेंटेशन, विद्युत ऊर्जेचा वापर कसा होतो आणि कुठे होतो. त्यानंतर स्विच गिअर आणि प्रोटेक्शन, त्याला संरक्षण म्हणतो आपण. तर हे तुमचे ITIमध्ये झालेले टॉपिक आहेत. यावर तुम्ही विद्युत सहाय्यक बनवू इच्छिता तर तुम्हाला डीपली म्हणजे एकदम AEच्या लेवलचा अभ्यास करण्याची गरज नाहीत. तुम्ही ॲज ए विद्युत सहाय्यक बनवू इच्छिता ॲज अ इन MSTCLमध्ये, तर JEपर्यंत जरी तुम्ही अभ्यास केला तर आरामानं तुम्ही महाट्रान्सकोमध्ये विद्युत सहाय्यकची पोस्ट काढू शकता. त्यानंतर बघा, तर्कशास्त्र. तर्कशास्त्र हे तुम्ही दहावीमध्ये इंग्लिश मीडियम असाल तर, इंग्लिशमध्ये शिकलेले असाल तर त्यामुळे तुम्ही इंग्लिशमध्ये करण्याचा प्रयत्न करा. तर लक्ष द्या, तर्कशास्त्रालाच इंग्लिशमध्ये रिझनिंग म्हणतात. बघा, तार्किक तर्क, त्यालाच लॉजिकल रिझनिंग म्हणतो आपण. त्यानंतर अल्फा न्यूमेरिक मालिका म्हणजेच अल्फाबेटिकल सिरीज म्हणतो. त्यानंतर रँकिंग, दिशा आणि अंतर, डायरेक्शन आणि डिस्टन्स. नंतर वर्णमालाची चाचणी, त्यालाच आपण म्हणू शकतो ॲबिलिटी टेस्ट किंवा अल्फाबेटिकल टेस्ट. नंतर बघा, डेटा पर्याप्तता म्हणजे डेटा सफिशियन्सी म्हणतो इंग्लिशमध्ये. त्यानंतर कोडेड असमानताच, त्याला काय म्हणतो आपण? कोडेड असमानताला इनइक्वॅलिटी म्हणतो आपण त्याला, कोडेड इनइक्वॅलिटी. नंतर बसण्याची व्यवस्था, त्याला सिटिंग अरेंजमेंट म्हणतो. नंतर कोडे, पझल्स, इंग्लिशमध्ये पझल्स म्हणतो. त्यानंतर गंभीर विचारसरणी, त्याला आपण इंग्लिशमध्ये क्रिटिकल थिंकिंग म्हणतो. नंतर आहे कोडिंग डिकोडिंग. नंतर वर्गीकरण आणि सिलोजिझम. नंतर ब्लड रिलेशन, त्यालाच नातेसंबंध म्हणतो आपण, रक्ताचे नाते किंवा नातेसंबंध. त्यानंतर गैरमौखिक तर्क, त्यालाच नॉन व्हर्बल रिझनिंग म्हणतो. नंतर उपमा, उपमालाच आपण ॲनालॉजीसुद्धा म्हणतो. हे मी मराठी आणि इंग्लिशमधले कन्वर्ट करून सांगितले, जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज हो जा नका.
ज्यांनी मराठीमध्ये दहावीपर्यंत शिकले मराठीमध्ये, त्यांनी मराठीमध्ये या दोन सब्जेक्टची तयारी करा. नंतर ज्यांनी दहावीमध्ये सेमी इंग्लिश होतं त्यांचं किंवा फुल इंग्लिश होतं, त्यांनी इंग्लिशमध्येच तयारी करा, तुम्हाला इझी जाणार समजायला. त्यानंतर बघा, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडलाच म्हणतात परिमाणात्मक योग्यता. ॲप्टिट्यूड, परिमाणात्मक योग्यता, हे तुम्ही तुमच्या M1मध्ये शिकलेले आहेत. M1, त्यानंतर अल्जेब्रा आणि जॉमेट्री या दोन विषयामध्ये तुम्ही शिकलेले असतात दहावीपर्यंत. त्यामुळे तुम्ही दहावी ज्या माध्यममध्ये शिकले असाल त्याच माध्यममध्ये तुम्ही तयारी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला सोपी जाणार. तर लक्ष द्या, योग्यता बघा, परिमाणात्मक योग्यताचे सिलेबसचे टॉपिक. साधी समीकरणे, त्याला सिम्पल इक्वेशन म्हणतो आपण. नंतर क्वॅड्रॅटिक इक्वेशन्स, त्यानंतर आहे क्वॅड्रॅटिक इक्वेशन. नंतर आहे इंडायसेस आणि सर्ड्स. इंडायसेसली काय म्हणतो आपण? क्यूब आणि घनरूप असे जे 2 raised to power 4 हा जे आहेत, हे त्यावर तुम्हाला फाइंडअप करायचं आहे. त्यानंतर मेन्सुरेशन, मोजमापन. त्यानंतर आहेत रेशिओ आणि प्रोपोर्शन, रेशिओ आणि प्रपोर्शन. नंतर आहे सिम्पल इंटरेस्ट, म्हणजेच सरळ व्याज, चक्र पद्धतीचं व्याज. नंतर आहे प्रोबॅबिलिटी, त्यालाच आपण मराठीत संभाव्यता म्हणतो. नंतर ॲव्हरेजेस, ॲव्हरेजला आपण सरासरी म्हणतो. नंतर सिम्प्लिफिकेशन आणि ॲप्रॉक्झिमेशन, सोपे रूप द्या किंवा सोप्या रूपमध्ये सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. स्टॅटिस्टिक्स, ग्राफ दिलेला असतो, त्या ग्राफवरील प्रश्न असतात. हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. स्टॅटिस्टिक नक्की करा. यावर एका डायग्रामवर पाच क्वेश्चन येतात, त्यामुळे नक्की करा. नंतर इनडिफिनाईट इंटिग्रल, इनडिफिनाईट इंटिग्रल. नंतर आहे बायोकेमिकल थेरम्स. बायोकेमिकल थेरम्स, वेगवेगळे थेरम असतात. सर्वात महत्त्वाचा थेरम म्हणजेच पायथागोरसचा थेरम. माझा व्हिडिओ झाला आहे, व्हिडिओला पूर्ण बघा, त्यामध्ये मी शिकवलं आहे तुम्हाला पायथागोरसचा थेरम काय असतो. काय असतो पायथागोरसचा थेरम? कर्णाचा स्क्वेअर बरोबर पायाचा वर्ग गुणेला उंचीचा वर्ग. काय असतो? कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग गुणेला उंचीचा वर्ग. इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर कसे सांगसाल तुम्ही? Hypotenuse square is equal to base square into height square. हा झाला पायथागोरसचा थेरम. तुम्हाला तो माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, डिफिनाईट इंटिग्रल्स हे जे आहेत, हे सर्व टॉपिक येतात तुमच्या विद्युत सहाय्यक या पेपर MSETCLमध्ये. त्यानंतर मराठी व्याकरण बघा. मराठी व्याकरण बघा. मराठीमध्ये मराठी व्याकरण येते, जसे की वाक्यरचना, शब्दरचना, शब्दार्थ, प्रयोग, संयुक्त, संयुक्त वाक्य, सिंपल वाक्य, कॉम्प्लेक्स वाक्य, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, नंतर आहे वाक्यामध्ये, नंतर बघा वाक्यामध्ये शब्द आणि वाक्यांशाचा वापर कशा कशा पद्धतीचा होतो. एक तुम्हाला असं दिलेलं राहील, ते दहावीमध्ये तुमचं झालेलं आहे सर्व. मी माझ्या आता आठवत नाही आहेत मला, आठवण आली तर सांगतो मी तुम्हाला. वाक्यांशाचा वापर म्हणजेच एक तुम्हाला मन दिली, एक हे दिलेलं राहील थोडंफार त्याचं हे, त्याचा अर्थ लिहावा लागेल आणि त्याचा वाक्यात उपयोग करत होते तुम्ही. दहावीच्या पेपरमध्ये सुद्धा हा क्वेश्चन येतोच यावर नक्की 2 मार्कासाठी. तर हा त्या प्रकारचा आहे वाक्यांमध्ये शब्द आणि वाक्यांशाचा वापर. त्यानंतर शब्दसंग्रह, शब्दांचे तुम्हाला मिनिंग्स माहीत असणं आवश्यक आहेत. नंतर प्रसिद्ध पुस्तके आणि त्याचे लेखक कोण आहेत, लेखक म्हणजे कोणी लिहिले ते, त्यात सर्वात मोठा वाटा कोणाचा आहे त्यावर पुस्तकावर लिहिलेले असतात किंवा भेटून जातात हे आरामानं, तर तुम्ही आरामानं हे घेऊ शकतात. तर हे सर्व जे होतं हे MSETCL या कंपनीमध्ये विद्युत सहाय्यक होण्यासाठीचा असणारा जो सिलेबस आहे त्यावरील जे टॉपिक होते, मी फक्त टॉपिक म्हणजेच जे तुम्ही धडे म्हणून शिकले दहावीपर्यंत, युनिट, धडे किंवा चॅप्टर असे वेगवेगळे नाव असतात, तर ते मी तुम्हाला त्याची जी हेडिंग आहे ती सांगितली. यामध्ये आणखी खूप मोठा सिलेबस असतो प्रत्येकाचा वेगवेगळा, तो तुम्हाला कव्हर करणं अत्यावश्यक असतो जर एक्झाम पास करायची असेल तर. डिटेल्समध्ये चांगल्या व्यक्तीची बॅच घ्या. तुमची इकॉनॉमिकल कंडिशन चांगली असेल तर मी नक्कीच सजेस्ट करेल की सहदेव केंद्रेची बॅच घ्या, खूप चांगले शिकवतात सर. तो तुमचा प्रश्न झाला, तुमचं पर्सनल ओपिनियन झालं, ते तुम्ही बघा काय कोणाची बॅच घ्यायची आहे. वेगवेगळे आहेत, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवला, ते तुम्ही बघा कोणाची बॅच घ्यायची आहे तर डिटेल्स ॲनालिसिस करा आणि नंतर बघा. हा जो होता हा सिलेबस होता. मी याच्या अगोदरचा जो पार्ट 1 होता त्यामध्ये इलिजिबिलिटी आणि पेपर पॅटर्न सांगितला होता. आणि यामध्ये तुम्हाला शासकीय असला तर फारच चांगलं, प्रायव्हेट ITIमधून सुद्धा तुम्ही ही एक्झाम देऊ शकता जर प्रायव्हेट ITI तुमचा 2 वर्षाचा झाला असेल, पण मान्यता विद्यापीठमधूनच देता आला पाहिजे तो. काही काही फेक म्हणजे थोडे खालच्या दर्जाचे सुद्धा ITI असतात, तर ते ITI करून तुम्ही कोणकोणत्या एक्झामा देऊ शकत नाहीत. जो ओरिजिनल ITI आहे तोच ITI लक्षात ठेवा आणि त्याच ITI पूर्ण करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. तर अजून काही अडचण असेल तर नक्की मला व्हिडिओमध्ये विचारा, कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला त्याचं सोल्युशन देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.